नाशिक जिल्ह्यातून धक्कादायक बातमी. वडनेर गेट परिसरात आज घडलेली घटना पुन्हा एकदा सगळ्यांना हादरून गेली आहे. धामधूम सुरू असताना अचानक घडलेली ही घटना पाहून संपूर्ण परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. आईने जीव तोडून किंचाळत आपल्या लेकराला वाचवायचा प्रयत्न केला, पण बिबट्यांच्या तावडीत सापडलेल्या त्या चिमुकल्याला आईच्या हातून सुटवता आलं नाही. धक्का बसवणारी बाब म्हणजे अगदी दोन महिन्यांपूर्वीच या गावात अशाच एका बिबट्यांच्या हल्ल्यात आणखी एका बालकाचा मृत्यू झाला होता. दुर्दैवाने आज पुन्हा तीच घटना घडली आहे. नागरिकांच्या मनात आता फक्त एकच प्रश्न आहे की किती निरपराध लेकरं अशी बिबट्यांच्या हल्ल्यात बळी जाणार? अजून किती घरं उजाडणार? गावकरी संतप्त आहेत, प्रशासनाला प्रश्न विचारत आहेत. तरीही बिबट्यांच्या दहशत अजूनही थांबलेली नाहीये. रात्रीचा अंधार आणि बिबट्यांचा धडकी भरवणार सावाज शोधण्याचा खेळ गावकऱ्यांच्या डोळ्यापुढे रोजचं झालंय. आज पुन्हा एक उद्ध्वस्त झालंय. एक आई रिकामी झाली आहे, एक वडील पोरवीरहित झालेत आणि संपूर्ण परिसर भीतीने गडद छायेत गुरफटलाय.